Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News Twenty Four Sahyadri आपलं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. काही वर्षांपूर्वी आलेला 'कांतारा' सिनेमा सर्वांना आठवत असेलच. दशावतार सिनेमाच्या ट्रेलरवरून याची तुलना कांतारासोबत झाली होती. कोकणच्या मातीत घडणारं दशावतारी नाटक हे परंपरा आणि संस्कृतीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळेच दशावतार सिनेमाची घोषणा झाली तेव्हा उत्सुकता शिगेला पोहोचली. सिनेमाची कथा कोकणातील एका गावात दशावतारी नाटकांमध्ये काम करणारे ज्येष्ठ नट बाबुली यांच्या भोवती फिरते. बाबुलीला गावात मोठा मान असतो. दशावतारी नाटकांमध्ये त्यांनी रंगवलेली विविध पात्र बघायला मोठी गर्दी जमते. बाबुलीच्या गावावर खूप प्रेम. याशिवाय गावातील जंगल आणि राखणदार यांच्यावर बाबुलीची नितांत श्रद्धा असते. माधव हा बाबुलीचा एकुलता एक मुलगा. सुबोध खानोलकर यांनी दशावतार सिनेमाची कथा लिहिली असून दिग्दर्शनाची जबाबदारी सांभाळली आहे. सिनेमाची संकल्पना अगदी उत्तम होती. त्यासाठी सुरुवातीपासूनच वातावरण निर्मिती चांगली तयार केली होती. परंतु कथेचा मोठा कॅनव्हास मोठ्या पडद्यावर मांडण्यात दिग्दर्शकाची दमछाक झालेली दिसते. ललित प्रभाकर मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेता आहे. त्यानं मालिका, नाटक आणि चित्रपट अशा तिन्ही माध्यमातून रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवलंय. त्याला जुळून येती रेशीम गाठी या मालिकेतून चांगलीच प्रसिद्धी मिळाली. सध्या ललित खूप चर्चेत आहे. त्याला कारणही तसं खास आहे. लवकरच तो आर पार या सिनेमात झळकणार आहे. यात त्याच्यासोबत अभिनेत्री ऋता दुर्गुळे मुख्य भूमिकेत आहे. या चित्रपटाच्या निमित्तानं ललितचे अनेक किस्से ऐकायला मिळत आहेत. त्यातीलच एक किस्सा तुम्हाला माहिती आहे का? ललितच्या त्याच्या ऑन स्क्रीन बहिणीनं खास कारणासाठी दोनशे पन्नास रुपयाचं पाकिट दिलं होतं. ललित प्रभाकरला दोनशे पन्नास रुपयाचं स्पेशल पाकिट देणारी ऑन स्क्रीन बहीण दुसरी तिसरी कोणी नसून शर्मिष्ठा राऊत आहे. या दोघांनी जुळून येती रेशीम गाठी या मालिकेत एकत्र काम केलं होतं. या मालिकेत शर्मिष्ठानं ललितच्या मोठ्या बहिणीची भूमिका बजावली होती. मालिका संपल्यानंतरही दोघांमध्ये भावा बहिणीचं नातं आहे. मी कुठेही थांबलो नाही, चालत राहिलो, हेच माझ्या यशाचं रहस्य आहे. प्रत्येक माणूस यशस्वी होऊ शकतो, मात्र ते यश केवळ पैशात किंवा उंची गाठण्यात नसतं, तर आयुष्य आनंदाने जगण्यात असतं, असं प्रतिपादन सुप्रसिद्ध दिग्दर्शक आणि अभिनेते नागराज मंजुळे यांनी केलंय. मंजुळे म्हणाले, आज शाळा बाजार झालीय. एकीकडे शाळेचं गांभीर्य हरवत चाललं आहे, तर दुसरीकडे अतिरेक वाढत चालला आहे. एखाद्या खुन्नशीपायी अपयश येतं, त्यामुळे मनात कटुता बाळगू नये. पालकांनी मुलांना त्यांच्या ताकदीची जाणीव करून दिली पाहिजे, जेणेकरून त्यांना सुखदुःखात स्थिर राहता येईल. मुलाचे लाड करा, पण प्रसंगी रागावणंही आवश्यक आहे.
झी म्युझिक कंपनीनं Amazon M G M studios India निर्मित आणि अनुराग कश्यप दिग्दर्शित निशांची या आगामी चित्रपटातील एक हटके आणि धमाल गाणं फिल्म बघा रिलीज केलंय. या गाण्याचं संगीत अनुराग सैकिया यांनी दिलं असून शब्द शश्वत द्विवेदी यांनी लिहिले आहेत आणि ते मधुबंती बागची यांच्या सशक्त आवाजात सजलंय. या गाण्याच्या व्हिडिओमध्ये अनुराग कश्यपच्या वेगळ्याच फिल्मी जगाची झलक पाहायला मिळते. गाण्याची हुक लाईन फटता है कैसे ये बम देखो ये फिल्म देखो खूपच ठसठशीत आहे. हे गाणं त्याच्या हटके शब्दरचनेमुळे संगीत प्रेमींना मस्ती आणि स्टाईल याचा अनोखं कॉम्बिनेशन देतंय. प्रेमात पडायचं तर कडकडीतच आणि प्रेमात पडायचं तर झणझणीतच, वडापाव सारखंच. या भन्नाट ओळींसोबतच वडापाव चित्रपटाचं टायटल ट्रॅक प्रदर्शित झालं असून प्रेक्षकांच्या मनाला झणझणीत चव देत आहे. मुंबईचा जीव असलेला वडापाव जसा सर्वांचा लाडका आहे तसाच हे गाणंही प्रेक्षकांना तुफान आवडतंय. गाण्याचं आकर्षण म्हणजे कुणाल करण यांचे भन्नाट शब्द आणि मस्त बीट्स, नकाश अजीज यांचा दमदार आवाज यामुळे या गाण्याची रंगतदार रेसिपी तयार झाली असून ती प्रेक्षकांना चविष्ट अनुभव देते. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.